जय शिवराय मित्रांनो, आज आहे दोन सप्टेंबर आणि आजच्या व्हिडिओचा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जो बऱ्याच जणांना पटेल अशा स्वरूपाचा आहे. जे काही मराठा आरक्षणाचा मुद्दा होता तो निकाली लागलाय, पण त्या व्यतिरिक्त आपण हा हवामानाचा विषय असल्यामुळे ज्या काही मित्रांचे काही शेतातले काम रखडले असतील त्यांना उघडीप पाहिजे आहे. त्या उघडीपची गुड न्यूज जी आहे ही कोणत्या तारखेपासून आणि किती मर्यादित वेळ आहे यासाठी आपण तो बरोबर तेवढे चार पाच दिवसाचा आढावा शेतकऱ्यांना सांगणार आहे. पण हा व्हिडिओ ज्यांचे कामं रखडलेत फवारणीसाठी किंवा कोणाचे खतं वगैरे टाकायचं असेल तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि विषय असा आहे की सध्या ह्या दोन चार दिवसामध्ये पाऊस आपला प्रभाव खूप टाकणार आहे, त्याच्यामुळे ते भाग कोणते येत आहेत हे ऑलरेडी तुम्हाला सांगितलेले आहेत, पण हा व्हिडिओ शॉर्टकटमध्ये पूर्णपणे आपण ते मुद्दे मांडूयात. तर बघा, आज सध्या जर आपण पाहिलं तर रात्री मध्यरात्री कोणत्याही क्षणी आजच्या दोन सप्टेंबरला नांदेडचा सर्वदूर पावसाची नोंद पुन्हा रिपिटेशनमध्ये आहे, परत घेतली जाईल. लातूरमध्येही रात्रीच्या वेळेला आणखीन भागांमध्ये पावसाचा जोर हा दोन तारखेच्या मध्यरात्रीपर्यंत वाढणार आहे. किनवटचा, नांदेडचा, परभणीचा, जालन्याचाही बहुतांश भागांचा समावेश आहे. सर्व तालुक्यामध्ये बऱ्याच ठिकाणी हा पाऊस झाल्याशिवाय राहणार नाही मध्यरात्री किंवा पहाटेपर्यंत, जे आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितले. त्यानंतर नागपूर जिल्हा गोंदिया इथे अतिवृष्टीची नोंद होणार आहे. तीस ते पस्तीस टक्के भागांना, उर्वरित भागांना आजच्या मध्यरात्री ही मध्यम ते जोरदार किंवा दमदार पावसाची नोंद होईल. त्यानंतर हिंगणघाट, गडचिरोली जिल्ह्याचा समावेश तर आहे, पण रात्री बेरात्री या बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा अनेक भागांना हा पाऊस होऊ शकतो. तर उद्यापासून म्हणजे तीन सप्टेंबर पासून खानदेशातल्या जळगाव, छत्रपती संभाजीनगरच्या काही भागांकडे, बुलढाणा, मोताळा, खामगाव, चिखली हे जे काही एरियाज आहेत अकोला, अमरावतीच्या या सुद्धा भागांना पावसाचा जोर हळूहळू आता वाढायला सुरुवात होईल. नांदेड तर पुन्हा परत उद्या आहेच, पण उद्या नागपूर, अमरावती या भागांमध्ये थोडा जोर जास्त प्रमाणात उद्या तीन तारखेला म्हणजे तीन सप्टेंबरला हा आहे. आणि जे काही तीन तारखेचा शेड्यूल आहे तो जालन्यासाठी पुन्हा रात्रीच्या वेळेला पाऊस आहे, पण या वेळेला अहिल्यादेवी नगर परिसरामध्ये तीन तारखेला शेगाव, पाथर्डी पट्टा, दक्षिण भाग, उत्तर भाग, गंगापूर, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, धाराशिव, पुण्यामध्ये हलक्या ते मध्यम पावसाला सुरुवात होणार आहे.
पाऊस तुमच्या भागे पुण्याच्या परिसरामध्ये सोडलेल्या भागांना मुसळधार किंवा वावणी हा पहिल्यापासून मी सांगितलेला नाहीच, याची नोंद असावी, कारण की एक दोन ठिकाणीच हे प्रकार घडतील. कारणही तसं आहे, परतीच्या पावसाशिवाय तुम्हाला गत्यंतर नाही आणि त्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी दिलाय. पण खानदेशला मात्र असा विश्वास दिलाय की चार तारखेपासून ते सात तारखेपर्यंत, काही ठिकाणी सहा तारखेपर्यंत नक्की जोरदार पाऊस होणार आहे. त्यामध्ये नंदुरबारचा नावाचा उल्लेख केलेला आहे, जळगावच्या नावाचा उल्लेख केला आहे आणि धुळ्याचा पण नावाचा उल्लेख केलेला आहे. तर त्यामुळे ह्या शेतकऱ्यांना विनंती आहे, तुम्ही मला सहा तारखेच्या आत कमेंट करायची नाही. चार तारखेला एखाद्या ठिकाणी नाही पडलं की लगेच तो येऊन सांगणार की तुमची चार तारीख कुठे गेली. सांगितलंय काय, चार ते सहा मान्सून आहे, पाऊस आहे, तिन्ही क्षेत्र भागायला शेतातून पाणी खायला दोन दिवसाचा कालावधी लागेल, त्यामुळे शांत राहा. आज रात्रीच्या वेळेला जिंतूर वगैरे पट्टे आहेत. विदर्भामध्ये उद्या थोडा जोर वाढतोय, तो भाग असेल शेगावच्या परिसरातला, खामगावची पूर्व बाजू, जळगाव, जामोद, बाळापूर, पातूर हे जे काही भाग आहे या भागांना उद्या तीन तारखेला मध्यरात्री, आजही संध्याकाळी आहेच काही ठिकाणी, उद्याच्या तीन सप्टेंबरला देखील अशी परिस्थिती उद्भवणार आहे. खानदेशमध्ये पहिला जोरदार पावसाचा नंदुरबारमध्ये प्रवेश होईल गुरुवारी म्हणजे चार तारखेला. एक्झॅक्टली आपण तेच बोलतोय, शब्द बदलला नाहीये आणि वारही बदलला नाहीये, चार ते सहा. त्यानंतर ह्या भागामध्ये पावसाचं सत्र जे वादळी वाऱ्याचं राहू शकतं शुक्रवारी म्हणजे पाच आणि सहा तारखेला, या दोन दिवस शनिवार शुक्रवार दोन दिवस चांगला पाऊस आहे. मग आता जे काही माघारी फिरलाय मित्रवर्ग मुंबईवरनं त्यांना संधी मिळेल का काम करण्यासाठी? एक्झॅक्टली हा रिपोर्ट स्क्रीन रेकॉर्डिंग करून घ्या, म्हणजे इतरांनाही पाठवला सोपं जाईल किंवा ही रेकॉर्डिंग पाठवून द्या. तर बघा राज्यामध्ये तीन चार पाच सहा जी तारीख आहे ती खानदेशकडे जास्त जोर वाढणारे आहे, त्यामुळे मराठवाड्यातल्या सोलापूर भागाकडनं दक्षिणेकडील भागांमधनं पावसाचा जो काही जोर आहे तो पाचच तारखेला कमी व्हायला सुरुवात होणार आहे. त्यानंतर मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांमधला जोर जर बघितला आपण सहा पासून कमी व्हायला सुरुवात होईल, पण याच्यामध्ये थोडंफार कन्नड, सिल्लोड या भागामध्ये प्रभाव पाहायला मिळेल, किंवा लातूरच्या भागामध्ये कमी पाहायला मिळेल. मराठवाडा एकंदरीत सहा सात तारखेपासून तुम्ही जे काम आहे तुम्ही करू शकता. नागपूरला मात्र अजूनही चांगली उघाड पाहायला मिळत नाहीये, सेम एक्झॅक्टली कंडिशन नांदेडची सहा तारखेला बरी राहील. त्यानंतर सोलापूर धाराशिव पट्ट्यामध्ये सात तारखेला ही उघाड आहे, आठलाही उघाड आहे. त्यानंतर खानदेशच्या जिल्ह्यांना सुद्धा काही जण म्हणतात ना जळगावमध्ये आम्हाला उघाड पाहिजे, तर तुम्हाला सात तारखेला कामे करता येईल, सहालाही करता येईल, पण सहाला पाऊस हा जास्त आहे संध्याकाळच्या वेळेपर्यंत, त्यामुळे दिवसा थोडीफार संधी मिळू शकते, सहाला पण संध्याकाळी मिळणार नाहीये. तर मराठवाड्यामध्ये सहा सात आठ पर्यंत उघाड चांगली आहे.
त्यापेक्षा यांच्या भागामध्ये तारीख थोडी अजूनही वाढणार आहे, नऊ दहा तारखेपर्यंत उघाड राहणार आहे. म्हणजे एकंदरीत सहा तारखेपासून ते आठ अकरा तारखेपर्यंत उघाड मराठवाड्याला चार दिवसाची मिळू शकते. यामध्ये अडथळे राहतील का, फवारणीच्या संधीला काही मदत फटकारे फुटकारे येतील का, तर शक्यता आहेच, कारण की वीस टक्के का होईना भागांना फटकारे फुटकारे पडतील, पण एवढा बी बरा उघाड मिळणार आहे ज्यामुळे या भागामध्ये मोठ्या कामाला अडथळा येणार नाहीये. तर सगळ्या गोष्टी समजल्या असतील तर पुन्हा एकदा जाता जाता सांगतो की खानदेश फक्त अठ्ठेचाळीस तास बाकी नंदुरबारमध्ये प्रवेश व्हायला, जळगावमध्ये प्रवेश व्हायला, ह्या अठ्ठेचाळीस तासामध्ये म्हणजे चार तारखेला किंवा त्याही तीन तारखेला सुद्धा काही ठिकाणी सुरुवात होईल जळगाव साईडला, पण चार तारखेला नंदुरबारच्या भागामध्ये पहिली जोरदार सर कोसळणार आहेत या वर्षाची, या चार तारखेला ह्या दोन तीन महिन्यातली. आणि तुम्हाला मी पहिल्यापासून वारंवार सांगतोय की चार पासून सहा पर्यंत तोंड बंद ठेवायचंय कमेंट करण्यामागे, कारण की तीन चार दिवसाचा कालावधी लागणार आहे. मग आता याच्यामध्ये एक्झॅक्टली नाशिकचा पण आपण समावेश केला होता, तर नांदगाव, निफाड, येवला, देवळा म्हणजे नाशिकच्या उत्तरेकडील भागांना आणि पूर्वेकडील भागांना तो पाऊस जोरदार होणार आहे, पण टक्केवारी ऐंशीच्या आसपास जाऊ शकते किंवा सत्तरच्या आसपास जाऊ शकते. तर याच्यामध्ये तीस टक्के भागांना वाहुनी तर साठ टक्के भागांना रानातून पाणी खेळेल अशा प्रकारचा आहे. तर उत्तरेकडील भागांना देखील ही परिस्थिती असेल. तर सगळं समजलंय. आज परत मध्यरात्रीत एक तीन तारखेला नांदेडच्या आणि मराठवाड्याच्या अनेक जिल्ह्यांमध्ये परत मध्यरात्री पाऊस होणार आहे. उत्तरेकडील महाराष्ट्राला सुद्धा आता तीन चार दिवस पाण्याचे आहेत. आणि उघाडी संदर्भात जर सांगायचं म्हणलं तर मराठवाडा, दक्षिण महाराष्ट्र सहा सात तारखेपासून तर दहा तारखेपर्यंत उघाड ही चांगली राहणार आहे. ज्यांना काही नसेल समजलं त्यांनी हा व्हिडिओ रिपीट पहा. जय शिवराय. मला लगेच आता युट्यूबला सुद्धा लाईव्ह जायचं आहे, तर धन्यवाद. जय शिवराय.